सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत आजचे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले असून मित्रांनो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, कोणत्या बाजार समित्यांमध्ये सध्याच्या स्थितीत कापसाची किती आवक होत आहे आणि कापसाला किती दर मिळत आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आपल्या चॅनलला अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. सर्वप्रथम बाजार समिती अमरावती, आवक पंच्याऐंशी क्विंटलमध्ये कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सावनेर, आवक तीन हजार पाचशे क्विंटलमध्ये कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंचवीस रुपये. समोरील बाजार समिती पांढरकवडा, आवक दोनशे बारा क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार सहाशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती अकोला, आवक दोनशे त्र्याऐंशी क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती यावल, आवक त्रेचाळीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार तीनशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सिंधी सेलू, आवक दोन हजार सहाशे पंचवीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा.